तर hello friends, welcome to my blog. आणि आज परत मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग आणलेला आहे. तर आज आपण आलेलो आहे नरडाणा गावात. तर नरडाणा गावात आता एक नवीन हॉस्पिटल उघडलेलं आहे, त्याचे नाव आहे साई हॉस्पिटल. आणि इकडं ज्या दूर आजूबाजूच्या खेड्यांमध्ये जे काही थोडंसं म्हणजे त्यांच्यावर उपचार नाही व्हायचे, तर तुम्ही आता इकडे येऊ शकता. आणि इकडे ना सर्व प्रकारचे आजार, एक्सरे, सोनोग्राफी वगैरे सगळं इकडं होत असतं. आणि हा दवाखानाही खूप छान आहे. इकडं खाली मेडिकल वगैरे सुद्धा आहे. आणि जे आजूबाजूच्या खेड्यांचे लोक असतात त्यांना दूर दूर जावं लागतं, म्हणून तुम्ही इकडं येऊ शकतात. आणि मग आता आपण आता ते डॉक्टरांची मुलाखत घेऊ आणि त्यांना विचारू की तुम्ही हे उपचार कसे करतात. तर तुम्ही पाहू शकता की इकडे रिसेप्शन सुद्धा आहे आणि इकडं त्या दीदी सुद्धा बसलेले आहेत. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
तर आपण मला असा प्रश्न आहे की तुम्ही जे लोकांना सेवा देत आहात आणि याचा उपचार कशा प्रकारे तुम्ही करतात आणि त्यांना म्हणजे त्यांच्या इलाजावर तुम्ही ते त्यांना सांगतात की या प्रकारे करा, तर ते कसं काय?
नमस्कार, मी डॉक्टर निलेश गिरासे. माझं हॉस्पिटल साई होस्पीटल नरडाणा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. आपल्या इथं परिसरात लोकांच्या अडचणी असल्यामुळे आपण त्यांना या परिसरात जेवढे बी त्यांना एक्सरे, लॅब आणि परत त्यांना सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध, ICU सोयीयुक्त, बाहेरून तज्ज्ञ डॉक्टर यांची व्हिजिटरची सोय केली असून त्यांना आपण ॲडमिटची राहण्यासाठी सोय केली असून सगळं स्टाफ, ब्रदर, सिस्टर सर्व सोयी सुविधा उपलब्ध आपल्याकडे आहेत.
तर डॉक्टर, आपण जे लोकांवर उपचार करतात तर त्याची आपण 100% गॅरंटी घेऊ शकतो का तिथं?
हो, गॅरंटी देऊ शकतो, कारण की आपलं 100% काय जगाच्या वाटेवर असं कोण डॉक्टर देऊ होईल तेवढं आपण इलाज त्यांना सगळ्या गोष्टी सोयी सुविधा उपलब्ध करू. नंतर तज्ज्ञ डॉक्टरची व्हिजिटरची सोय आहे आपल्याकडे. आपल्याकडे 24 तास मेडिकल आहे, पॅथॉलॉजी लॅब आहे. नंतर असं सर्व प्रकारचे शस्त्रक्रिया होतील असं ऑपरेशन थिएटर आपण बनवलेलं आहे त्यांच्यासाठी. एक्सरे, OPD, IPD या सर्व प्रकारचे आपण त्यांच्यासाठी, नंतर तुमचे ऑक्सिजन, नेबुलायझेशन, ग्लुकोमीटर सर्व सोयी उपलब्ध आपण त्यांच्यासाठी केलेल्या आहेत. एकदा आपला सेवेची संधी द्या आणि आवश्यक भेट द्या आम्हाला. व्यवस्थित.
जे काही माझे व्हिडिओ आणि ब्लॉग्स बघत असतील तर तुम्ही ना इकडं आजूबाजूच्या खेड्यावर राहत असतील तर तुम्ही नक्कीच या दवाखान्याची मुलाखत घ्या आणि हे दवाखान्यात कशा प्रकारे उपचार होतात आणि तुमच्या रोगांवर इकडे इलाज केला जाईल आणि तोही एकदम छान आणि एकदम व्यवस्थित इकडे इलाज केला जाईल.
हा.